रामकृष्ण हरे. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तम् आनन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पंढरीची वारी अभंग आहे एकनाथ महाराजांचा. नाथ महाराज म्हणतात, पंचक्रोशी पापनासे. पंचक्रोशीतलं सगळं पाप नाहीसं होतं. कशामुळे? आसा देव तेथे वसे, पंचक्रोशी पापनासे. असा देव तिथे आहे. कुठे? पंढरपुरामध्ये. जिथे पंढरपुरामध्ये भगवान पांडुरंग उभा आहेत विटेवर, तिथून पंचक्रोशीतलं सगळं पाप नाहीसं होतं. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, चला चला पंढरपुरा, चला ज्ञानोबा तुकाराम, चला. कुठे चला? पंढरपुरा. कशा करता चला पंढरपूरला? काय आहे तिथे? then अनाथांच्या माहेरा, चला चला पंढरपुरा. अनाथांचं माहेर आहे ते, ज्यांना नाथ नाही, ज्यांना आश्रय नाही, तर अशा लोकांचं ते माहेर आहे पंढरपूर. तिथे आपले मायबाप आहेत आणि बाकी सगळा संसार हे सासरवास आहे, म्हणजे सासरघर आहे आणि सगळ्यांचं माहेर आहे पंढरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तिरी, असा एक अभंग आहे. म्हणून नाथ महाराज म्हणतात, चला चला पंढरपुरा, then अनाथांच्या माहेरा, चला चला पंढरपुरा. काय तिथे गेल्यावर काय करायचं आहे? चंद्रभागे करिता स्नान. तिथे गेलं की तिथला एक विधी आहे. विधी तो हरिकथा, म्हणजे चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा समाधान चित्ता सर्व काळ. चंद्रभागेचं स्नान पहिलं आणि विधी काय आहे? हरिकथा ऐकायची. हरिकथा ऐकल्याशिवाय पंढरपूर घडत नाही. चंद्रभागे करिता स्नान होती कोटी कुळे पावन, चला चला पंढरपुरा. कोटी कुळ पावन होतील त्या चंद्रभागेचं स्नान केल्यावर. आणि शेवटच्या चरणामध्ये नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी भेटी. त्या पांडुरंगाची भेट झाल्यावर काय पुण्य लाभतं, काय फळ मिळतं? तोटे जन्म मरण गाठी, चला चला पंढरपुरा. जन्म मरणाच्या गाठी सुटतात, म्हणजे दुःखाच्या गाठी सगळ्या नाहीशा होतात. अशी ती पांडुरंगाची भेट आहे असं नाथ महाराजांचं म्हणणं आहे. असंच श्री शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे बघा की ह्या जन्ममरणाच्या गाठी सुटतात याचा अर्थ सगळ्या दुःखाला कारण आहे जन्म आणि मृत्यू. शरीर, शरीराला कारण पापपुण्य, पापपुण्याला कारण धर्माधर्म, धर्माधर्माला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान, अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेदज्ञान आणि भेदज्ञानाला कारण अज्ञान, आणि अज्ञानामुळे हे शरीर येतं. म्हणून सगळ्या शरीराचं दुःखाचं कारण आहे शरीर. तेव्हा हे शरीरच नको. आणि म्हणून आचार्यांनी असं लिहिलंय बघा, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे पाही मुरारे कृपया पारे भज गोविंदम मूढमते भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. आचार्य म्हणतात, हे मूढमते, तो गोविंदाला भज, त्या पांडुरंगाला भज, चंद्रभागेचं स्नान कर, तिथे संत भेटतील आणि तुझं जीवन आनंदमय मंगलमय होईल. असा हा पंढरीचा महिमा आहे. तेव्हा हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.